नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करतो. आपण बनवत निफ्टी आणि बँक निफ्टीसाठीचे विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केट आज एक चांगली ट्रेंडिंग एक्सपायरी बघायला मिळेल. लक्षात घ्या, गॅप डाऊन ओपन होऊन एक तेजी आली, परत ह्या रेंजच्या आसपास रिजेक्शन होऊन मार्केटमध्ये परत एक सेलिंग आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर एक 24,500च्या आसपास सपोर्ट केलं, मार्केटने जी एक छलांग लावली, आपण म्हणू शकतो एक नवीन ऑल टाइम आहे. मी मेन अनालिसिसची व्हिडिओ जे आपण रविवार किंवा शनिवार संध्याकाळी जे अपलोड करतो वीकली अनालिसिसची व्हिडिओ, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं मार्केट ऑल टाइम हाय बनवताना बघायला मिळू शकतं. 24,800चा नवीन एक ऑल टाइम हाय आपल्याला बघायला मिळालेला आहे. 24,800 वरती क्लोजिंग दिली नाही, पण आपल्याला बघायला मिळालेलं आहे. म्हणजे जवळपास काय तर मार्केट 25,000च्या आसपास हेड करताय का हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. हे लक्षात लेवल सगळ्या काढून टाकूया. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एक लेवलला एक चांगला सपोर्ट रेंज जी आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे 24,760, हे लक्षात घ्या. रिजेक्शन आपलं नवीन असणार आहे वरच्या लेवलला, तो म्हणजे 24,800च्या आसपास. 24,800 नंतर 24,900ची रेंज ही आपण एक ऍड करूया, किंवा आपण जस्ट सेकंड एक टार्गेट म्हणून ऍड करूया, ते म्हणजे ही एक लेवल, त्याच्या खालची 950 आणि त्याच्या खालची 25,000. ओके, त्याचबरोबर इथून खाली येताना ही एक रेंज एक ऍड करूया आणि त्याचबरोबर इथून खाली येताना ही एक लेवल जी आहे थोडीफार एक ऍड करूया. ओके, खालच्या लेवलच्या आसपास येताना मार्केट ही एक रेंज आहे ती ऍड करून घ्या. ओके, आता ट्रेंड लाईन एक चांगली पॉझिटिव्ह असणार आहे ती म्हणजे अशी, ठीक आहे, एक अग्रेसिव्ह आपण म्हणू शकतो. आता मार्केटमध्ये ट्रेड कसं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जस्ट सेकंड, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट जे आहे 24,750 ते 24,800 आता ह्या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज ओपन झालं, हे लक्षात घ्या. कोणती ही जी रेंज आहे या रेंजमध्ये ओपन झालं तर आपण म्हणू शकतो या रेंजमध्ये साईडवेज ओपन झालं तर लक्षात घ्या, एक तर तो ब्रेकआउटचा परत विषय, कारण जवळपास 24,837च्या वरती कुठेतरी होल्ड करण्याचा विचार करणार. मग थोडक्यात काय, एक वरच्या दिशेने 24,900 ते 24,950 पर्यंत एक चांगली मोमेंटम तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते, लक्षात. उद्या गॅप अप मार्केट ओपन होण्याची शक्यता नाही. गॅप अप जर झालं 24,900 या लेवलच्या आसपास गॅप अप झालं तर पहिल्या याच्यावरती टिकताय, टिकून सरळ वर जात असेल बिंदास, एक चांगली बुलिश कॅन्डल अशी अशी बनून जात असेल, मग ती कॅन्डल बनतानाच तुम्ही बाय करा आणि काय करा, त्या कॅन्डल समजा ही अशी, समजा मार्केट कुठेतरी गॅप ओपन झाले अशी बुलिश बनत असेल, तिथेच ती कॅन्डल बनतानाच तुम्ही तिथे कॉल बाय करू शकता सी इन the मनीचा, आणि त्याच्यानंतर त्याच कॅन्डलच्या खाली एसएल टाका. ठीक आहे, टार्गेट थेट तुम्ही त्याच्या दुप्पट तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता. ह्या निमित्ताने किंवा ह्या लेवलने तुम्ही काय करू शकता, एक ट्रेड घेऊ शकता सिम्पल सेटअपने. थोडक्यात मार्केट गॅप ओपन होऊन ह्या रेंजवरती टिकून जात असेल तर, परंतु नाही टिकलं तर थोडाफार खाली येईल, खाली येऊन परत 24,800च्या आसपास काय सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो मार्केट, कोणती 24,800च्या आसपास किंवा ही लाल लाईन आहे इथपर्यंत, लक्षात घ्या. सपोर्ट घ्यायला आला मार्केट तर डेफिनेटली तुम्ही पुट बाय करून सुद्धा विरुद्ध दिशेने खाली येताना एक 20-25 पॉईंट तर तुम्ही एक घेऊ शकता, एक स्कॅल्प करून घेऊ शकता, हे लक्षात असू द्या पुल बॅकमध्ये.
परंतु जर एकदम गॅप अप झाला 100 पॉईंट, मग थोडाफार तुम्हाला एक थांबवायची गरज आहे. थोडक्यात काय, सुरुवातीची कॅन्डल एक मोठी पॉझिटिव्ह बुलिश बनू शकते. बुलिश बनली तर मगाशी सांगितलं तसंच या इथे जसं सांगितलं पहिली कॅन्डल ओपन झाल्यावर तुम्ही कसा ट्रेड घेऊ शकता, त्या लेवलला तुम्ही इथे एक प्रॉफिट काढू शकता त्याच कॅन्डलच्या खाली SL टाकून. ठीक आहे, नाहीतर परंतु आपण म्हणू शकतो असं नाही जमलं आणि परत खाली रिव्हर्सला आलं तर डेफिनेटली तुम्ही पुट बाय करून सुद्धा विरुद्ध दिशेने थोडक्यात 20-25 पॉईंट स्कॅल्पनी ट्रेड घेऊ शकता. थोडक्यात त्या प्रॉफिट बुकिंगमध्ये तुम्ही ट्रेड घेऊ शकता, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट गॅप अप जर होल्ड केली पहिली कॅन्डल तर लक्षात घ्या पहिल्याच कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करा, जसा तुटेल त्या दिशेने मग ट्रेड घेऊ शकता. कारण थोडक्यात काय मार्केट मग होल्ड करण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात असू द्या. या लेवलला आपल्याला ट्रेड बघायला मिळू शकतो. ठीक आहे, निफ्टी नंतर आपण थेट जाऊ ती म्हणजे बँक निफ्टीकडे. आता निफ्टीने एक मुवमेंट दिलेली आहे, निफ्टीने बँक निफ्टीला खेचलेला क्लिअर कट बघायला मिळतो. बँक निफ्टी सेटअप जो आहे आपला चेंज होणार नाहीये, सेटअप आपला आहे तसाच ठेवायचा आहे बँक निफ्टीचा. परंतु एक मेजर चेंज झालेला आहे बँक निफ्टीमध्ये, तो म्हणजे काय की बँक निफ्टी आता परत एकदा ही लेवल तोडण्यासाठी आलेली आहे, हे लक्षात. आता ही लेवल तोडण्यात जर यशस्वी ठरलं तर तुम्हाला 52,800ची लेवल ब्रेक करू शकतो आणि एक मोठी मोमेंटम आपल्याला एक जवळपास ऑल टाइम हाय पर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं, लक्षात. ठीक आहे, सो आता ही जी सेलिंग आलेली आहे थोडाफार ह्या लेवलच्या आसपास, थोडक्यात का ही बाईंग नंतर थोडाफार रिजेक्शन मार्केट ह्या रेंजच्या आसपास क्लोज आपल्याला दिलेला आहे 52,550च्या आसपास किंवा 52,500ची एक चांगली सपोर्ट रेंज आसपास. आता उद्या बँक निफ्टी ओपन कसं होतं त्याच्यावर डिपेंड आहे. जर मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर पहिलं ब्रेकआउटचा एक विचार करू शकते किंवा वाट बघू शकते. ब्रेकआउट जर होत असेल, हा हाय तोडून जात असेल किंवा ही जर लाल लाईन तोडून जात असेल तर डेफिनेटली तुम्ही तिथे बाय करू शकता. लो तुटला तर ह्याच्याकडे तुम्ही सेल करू शकता. पण निफ्टी पुलबॅकमध्ये सेल करण्यापेक्षा बँक निफ्टी सेल करायचा जर विचार केला थोडाफार चांगली गोष्ट आहे, कारण का विरुद्ध दिशेने थोडाफार मार्केट जे आहे तर त्या म्हणू शकतो एक विकनेस थोडा जो आहे हा बँक निफ्टीमध्ये जाणवतोय, हे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट जे आहे जर कुठेतरी ह्याच रेंजमध्ये ओपन झालं साईड आणि इथून थेट खाली येत असेल तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी सेल करून हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, किंवा इथे कुठेतरी ह्या रेंजमध्ये ओपन होऊन सरळ एक चांगली बुलिश कॅन्डल होत असेल आणि ही जी लेवल आहे 52,500ची, कोणती 52,550 किंवा 52,577ची लेवल खालून जर एक जवळपास काय त्या सेलिंग नंतर एक बाउन्स बॅक होण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या बाउन्स बॅकमध्ये सुद्धा तुम्ही सी कॉल ऑप्शन किंवा फ्युचर बाय करून एक जवळपास काय हे टार्गेट तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता आरामात, हे लक्षात घ्या. कारण निफ्टीने ब्रेकआउट दिलेला आहे ऑल टाइम हायच्या, बँक निफ्टीने दिलेला नाहीये. सो बँक निफ्टी रिजेक्शन घेताना रिजेक्शन आता ब्रेकआउट होण्याची एक शक्यता आपल्याला बघायला मिळते. आता इथे तरी आपण ती एक्सपेक्ट करू शकतो, नाही झालं तर मग मार्केट रिव्हर्स मला इथे बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, माझ्या मते इंडेक्सचा अनालिसिस समजलाय का? समजला असेल तर थेट जरा स्टॉकच्या अनालिसिस. पहिला बघतोय अंबुजा सिमेंट. ठीक आहे, हा जो शेअर आहे ही जी लेवल मी काढली होती ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केला परत सेलिंग आली आणि परत आता तो ही लेवल तोडण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे जवळपास का 693च्या वरती हा जर तुम्ही बाय करू शकत असाल तर डेफिनेटली इंट्राडेसाठी जर होल्ड करत असेल या रेंजच्या वरती किंवा लेवल जर तोडत असेल तर या लेवलच्या वरती तुम्ही बाय करू शकता इंट्राडेला, हे लक्षात घ्या. कारण 3 दिवस एक चांगली बुलिश कॅन्डल झालेली आहे. सो आता कुठेतरी ब्रेकआउटची अपेक्षा आहे. सो 693 किंवा आपण 695 ठेवू शकतो. गॅप अप झाला 10 5 10 पॉईंट किंवा 10 1 पॉईंट, तर त्याच्या गॅप अप होऊन जर टिकत असेल तर बिंदास त्या गॅप अपमध्ये ट्रेड करणे जवळपास काय इथपर्यंत टार्गेट तुम्ही घेऊ शकता, हे लक्षात. ठीक आहे. त्याचबरोबर आपण दुसरा स्टॉक बघूया, तो म्हणजे टाटा स्टील. टाटा स्टील ओव्हरऑल म्हटलं तर एक हाय नंतर ही सेलिंगमध्ये आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. आणि थोडंफार ह्या रेंजच्या आसपास जवळपास 166.90च्या आसपास सपोर्ट घेताना 3 दिवस बघायला मिळतं. ठीक आहे. आज एक सेलिंग आली होती पण डेफिनेटली सेलिंग कंटिन्यू झालेली नाही, कारण क्लोजिंग जी आहे थोडंफार ही जी सपोर्ट आहे ह्याच्या थोडंफार खाली बघायला मिळते. ठीक आहे. आता सेलिंग कंटिन्यू होत असेल तर 165.63च्या खाली तुम्ही सेल करू शकता, परंतु जर बाउन्स बॅक व्हायचा असेल हा स्टॉक तर 168.16च्या वरती बाय करू शकता. इंट्राडेसाठी ही दोन लेवल्स तुम्हाला बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर इंडस इंडी बँक, आता हा जो स्टॉक आहे हा मी कधी सांगितला होता, आता कालच सांगितला होता. जवळपास बाय केला असेल तर डेफिनेटली तुम्हाला एक टार्गेट एक जवळपास किती एक 10 पॉईंटचं तरी तुम्हाला प्रॉफिट इथे बघायला मिळाले. ओके, आता नवीन लेवल आपण पकडू शकतो इंट्राडेसाठीची, ती म्हणजे ही 1463.20च्या वरती टिकलं तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. इंट्राडेची रेंज ही आहे. एसएल तुम्ही खालचा स्विंग लो जो आहे किंवा पहिल्या दिवशीच्या कॅन्डलचा म्हणजे दिवसाच्या कॅन्डलच्या लोच्या खाली तिथे सुद्धा तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू शकता त्या ब्रेकआउट स्ट्रॅटेजी प्रमाणे. ठीक आहे. त्याचबरोबर GSPL, आता इथे सुद्धा जवळपास काही एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळालेली आहे. ठीक आहे. आणि ह्या लेवलच्या आसपास तो रिजेक्शन घेतोय. ठीक आहे. सो आता खरं सांगायचं म्हटलं तर ही लेवल आता तुटणं गरजेचं आहे. आता तुटली तर 329.30 म्हणजे जवळपास काय हा इथे गॅप डाऊन झाल्यानंतर मार्केट जे आता परत इथे रिकवर होताना बघायला मिळतं. सो आता इथून जर टिकली 329च्या वरती हा जो स्टॉक टिकला तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. एक चांगल्या लेवलला मुवमेंट तुम्हाला वरच्या बघायला मिळू शकते. नाही तसं बघायला मिळालं जर थोडाफार आपण म्हणतोय रेड कॅन्डल झाले, थोडाफार हा ट्रेंड जो आहे जवळपास कोणता हा जो ट्रेंड आहे हा ट्रेंड जर आता फॉलो होत नसेल, बेंड होत असेल, डेफिनेटली 317च्या खाली टिकल्यास तुम्ही एक इंट्राडेसाठी काय करू शकता, एक सेल करायचा विचार करू शकता हा स्टॉक, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर HCL take, ठीक आहे, HCL टेकने अक्षरशः चांगली मुवमेंट दिलेली आहे आणि इथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय. ओके, आता थोडक्यात या सेलिंग नंतर एक पॉज कॅन्डल बनवणे, त्याच्यानंतर आता जी आपण म्हणू शकतो स्टॉक जो आहे हा जो ट्रेंडिंगला जो आहे, बरोबर आपण काय म्हणू शकतो हा जो ट्रेंडिंगला स्टॉक आहे, परत जो ट्रेंड जो आहे हा कंटिन्यू होताना बघायला मिळतोय, बुलिश ट्रेंड, एक चांगला बायसचा ट्रेंड. सो बाईंग रेंज आपली असणार आहे एक 1600च्या वरती टिकला टिकताच 1660 किंवा 1640 आरामात टार्गेट तुम्ही घेऊ शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तिथपर्यंत तुम्हाला स्टॉक चांगली मुवमेंट देताना बघायला मिळू शकतं. अदानी पोर्ट कन्सल्टेट रेंजमध्ये आहे. सो सध्या काय ब्रेकआउटची वाट बघा. ठीक आहे, थोडक्यात काय जर ब्रेकआउट वरच्या दिशेने भेटत असेल तर 1520च्या वरती बिंदास तुम्ही बाय करू शकता.
ठीक आहे. आणि ही जी रेंज आहे खालची 1480च्या खाली टिकत असेल तर किंवा 1450च्या खाली टिकत असेल तर डेफिनेटली तुम्ही 1450 आणि 1520 या दोन लेवल्स महत्त्वाचे आहेत. जसा ब्रेकआउट भेटेल त्या दिशेने तुम्हाला एक मोठी चांगली बुलिश कॅन्डल तुम्हाला बघायला मिळू शकते. ठीक आहे. ऑरो फार्मा एक चांगली मुवमेंट नंतर हा पुलबॅक आला. आता पुलबॅक जो आहे हा जवळपास हा पुलबॅक असेल तर डेफिनेटली मार्केटमध्ये जर त्याची कंटिन्यू होत असेल तर 1350च्या वरती टिकलं पाहिजे. या रेंजमध्ये ओपन झाला आणि ओपन होऊन जर थेट वर जात असेल तर 1350च्या वरती तुम्ही बाय करू शकता हा स्टॉक. ठीक आहे. परंतु जर थोडाफार सेलिंग कंटिन्यू जवळपास म्हणू शकतो, जर हा पुलबॅक नसेल आणि सेलिंग कंटिन्यू होत असेल किंवा टॉपवर जर सेलिंग होत असेल तर सेलिंगची रेंज आपली असणार आहे की 1310. त्या लेवलमध्ये सेल करायचा विचार करू नका. या 5-10 पॉईंटमध्ये केला तर विषय कसा पडेल की थोडक्यात काय, जर इथे ट्रॅप असेल तर ट्रॅपमध्ये तुम्ही अडकू शकता, कारण इथे आल्या आल्या मार्केट बाउन्स बॅक जर झालं तर डेफिनेटली त्याच्यामध्ये तुम्ही अडकू शकता, ते असेल तुमचा हिट होऊ शकतो. त्यामुळे लेवल जी आपली असणार आहे ती हीच असणार, जी अल्टिमेट सपोर्ट रेंज आहे 1310 किंवा 1300 तुम्ही बघू शकता. समजलंय का सांगा? काही स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. माझ्या मते मित्रांनो इथं तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.